प्राथमिक शिक्षक बँकेत अध्यक्ष बदलाच्या हालचाली, सत्ताधारी गटातील ज्येष्ठ नेत्याकडून माहिती. जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेत अध्यक्ष उपाध्यक्ष बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अध्यक्ष उपाध्यक्षासाठी सध्या चार जण दावेदार आहेत. त्यातील दोघांची आठ महिन्यांसाठी निवड करण्यात येणार आहे, अशी माहिती सत्ताधारी गटातील एका ज्येष्ठ नेत्याने दिली. जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेत बापूसाहेब तांबे यांची एक हाती सत्ता होती. मात्र मागील वर्षात विरोधकांनी सत्ताधारी गटातील संचालकांना आपल्याकडे घेत सत्ताधारी गटात फूट पाडली. त्यामुळे विरोधकांच्या हाती बँकेच्या चाव्या गेलेल्या आहेत. विरोधकांनी सत्ता आल्यानंतर प्रत्येक संचालकाला अध्यक्ष उपाध्यक्षाची संधी दिली जाईल असा शब्द दिलेला आहे. त्यात आता नेत्यांनी लक्ष घातले असून नाराजांची नाराजी दूर केल्याची चर्चा शिक्षकांमध्ये सुरू आहे. त्यानुसार आता बँकेत अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अध्यक्षपदासाठी दोन जण तर उपाध्यक्षपदासाठी दोन जण दावेदार आहेत. या चौघात पहिली कोणाची वर्णी लावायची याचे नियोजन सध्या सुरू असल्याची माहिती ज्येष्ठ नेत्याने दिली आहे.
आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी आपल्या पदाचे राजीनामे जिल्हा उपनिबंधक कार्यालयात सादर केलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष उपाध्यक्षांच्या बदलाच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. आता अध्यक्ष उपाध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला नाही, परंतु तो मंगळवार किंवा बुधवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. आगामी काळातील अध्यक्ष उपाध्यक्ष यांना किती दिवसांचा कार्यकाळ मिळतो हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. दरम्यान संचालक गटात फूट पडण्याची शिक्षकांमध्ये चर्चा आहे. बहुमताचा आकडा जरी सत्ताधारी गटाकडे असला तरी काही संचालक पूर्वीच्या गटाशी संपर्कात असल्याची चर्चा आहे. मागील पंचवार्षिक निवडणुकीत असाच काहीसा प्रकार झाला होता. त्यावेळी तत्कालीन विरोधकांनी सत्तांतर करून आपल्या नातेवाईकांचे काम मार्गी लावून घेतले होते. आताही विरोधात असलेल्यांनी बँकेत सत्तांतर करून घेतले असून आपले काम ते मार्गी लावून घेतले आहे. त्यामुळे बँकेत पुन्हा सत्तांतर होण्याची शक्यता सभासदांमधून व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.